वागू लागली आणि त्या महाराजांनी त्या कथाकाराने ती कथा सांगू लागली की ज्याच्याही जीवनामध्ये पाप कर्म झालेला आहे, व्यभिचार कर्म घडलेला आहे, त्याचं काय होतं? कोणते कोणते पाप कर्म आहेत महाराज? दूतम च मद्यम च पिशचंती वेश्या पाप्योभिचौर्यम परदार सेवा एतानी सप्तव्यसनानी लोके घोराती घोरम नरके नयंती. म्हणजे जेणे कोणी दूतम, माझ्याकडे बघा, जन म्हणजे दूतम म्हणजे पत्ते खेळले, पान जुगार. परंतु आता विज्ञान युगानं प्रगती केली महाराज, ती सिस्टीम बदलली. पहिले कागदाचे पानं होते, एका दुरी जे काय असतील ते. आता सिस्टीम बदलली, प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये काय आलेत, पत्ते आलेत. ती एक ॲडव्हर्टाईज आहे महाराज. महाराज जंगली रमी पे आ जाओ. कशावर आ जाओ? असं जे कोणी खेळतंय समजावं त्या घरामध्ये कलीनं प्रवेश केलाय. लुडो गेम खेळणं, फ्री फायर गेम खेळणं, जुगार खेळणं हे पाप कर्म आहे. मद्यम दारूप्राशन करणं पाप कर्म आहे. तसा व्यभिचार कर्म करणं हे सुद्धा पाप आहे. आणि ही कथा ऐकायला ती चंचुला होती. आणि असं केल्याच्या नंतर काय होतं तर नरकात जावं लागतं. हिच्या तर डोळ्याला अश्रूच्या धारा होऊ लागल्या. आता आपण करावं काय? जशीही ती पहिल्या दिवशीची कथा झाली आणि ती कथाकार महाराजाजवळ आली, म्हणली महाराज जी तुम्ही कथा सांगितली ती घडलेली कथा आहे. म्हणली माझ्या जीवनामध्ये मी पापी आहे, माझ्याकडून पाप कर्म घडलेले, मग मी सांगा मी काय करू? त्यावेळेस तिला सांगितलं की जर तुला तुझा उद्धार करायचा आहे, आता तू म्हातारी झालीस, या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये तू आलेली आहेस, तुला जर तुझा उद्धार करून घ्यायचा आहे, तुला तुझ्या मालकाचा उद्धार जर करून घ्यायचा आहे, भले ते वाईट वागलेलं असेल आणि तो आता कोण्या योनीमध्ये गेलाय, काय झालाय हे तुला कथेच्या श्रवणाने कळन. मग मी काय करू महाराज? तू सर्वांगाचे कान करून ही कथा ऐक आणि त्या भगवान शंकराच्या नामाचा जप करत जा. सतत आपण ते भगवान शंकरावर, त्या शिवलिंगावर आपण पाणी समर्पित करत असताना मग त्या भगवान शंकराच्या शिवलिंगावर पाणी समर्पित कसं करावं? समजा हे भगवान शंकराचं शिवलिंग आहे, इकडे लक्षात घ्या, हे भगवान शंकराचं शिवलिंग आहे.
आणि उत्तर दिशेला जे पाणी निघून जातं, समजा हे इकडं अशोक सुंदरीचं ठिकाण आहे, हातामध्ये ते पाणी स्वच्छ असावं. जे पाणी घेऊन जाणार आहेत आपण स्वच्छ असावं, म्हणजे भगवान शंकराच्या शिवलिंगाला पाणी समर्पित करायचे, ते पाणी आपण एक वेगळ्या पात्रामध्ये ठेवलं पाहिजे, भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. समजा नळाला पाणी 8 दिवसाला येत असेल, किती दिवसाला? 8 दिवसाला पाणी येतंय महाराज. किंवा विहीर मोटर असेल काय असेल, वेगवेगळ्या वेगळ्या भांड्यामध्ये ठेवायचं स्वच्छ, आणि ते पाणी आपण तांब्यामध्ये आपल्या घरचं घेऊन गेलं पाहिजे. वाजू नका. कशामध्ये? आपल्या भांड्यामध्ये घेऊन जावं. आणि गेल्याच्या नंतर भगवान शंकराला जल समर्पित करत असताना नंदी आणि भगवान शंकराचं शिवलिंग त्या दोघांच्या मध्ये यायचं नाही, त्या दोघांच्या मध्ये आडवं यायचं नाही. आणि पाठीमाग जरी आता इथं आपण पार्वती माता एक पाहिजे बरं का, जिथं शिवलिंग आहे पाठीमागच्या इथं भिंतीवर, इथं समजा ही भिंत आहे त्या भगवान शंकर ज्या वेळेस आपलं मंदिर होईल त्यावेळेस या भिंतीवर माता पार्वती असतात. मग त्या माता पार्वतीची सुद्धा आपल्याला मूर्ती बसवावी लागेल ज्या वेळेस मंदिर होईल ते. मग छोटी बसवा, मोठी बसवा, केवढी बसवा, ही तिघाची रेषा आहे महाराज. महाराज नंदी, भगवान शंकराचं शिवलिंग आणि भिंतीवर कोण? माता पार्वती. मग नंदी आणि त्या शिवलिंगाच्या मध्येही यायचं नाही. आणि जर अलीकडून जर आलात तर भगवान शंकराचं शिवलिंग आणि पार्वती मातेच्या आडवंही यायचं नाही. मग कुठून पाणी समर्पित करायचं? तर दक्षिण दिशेला बसायचं, उत्तर दिशेला तोंड करायचं. सर्वात प्रथम आपण अगोदर पाणी, शिवलिंग आहे समजा, हे आल्याबरोबर तिथं गणपतीचं स्थान असतं, गणपतीला पाणी समर्पित करावं. दुसऱ्यांदा अलीकडच्या भागामध्ये कार्तिक महाराज आहेत, कार्तिक महाराजाला जल समर्पित करावं. ज्या ठिकाणाहून अशोक सुंदरीचं स्थान आहे इथं तिसऱ्यांदा व्हावं. पार्वती मातेचे हस्तकमल शिवलिंगाच्या भोवतीच्या त्याला पाणी फिरवावं. आणि सर्वात शेवटी भगवान शंकराच्या शिवलिंगावर पाणी भडकन टाकावं. कसं टाकावं? भडकन टाकू नये, सावकाश टाकावं. सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम उज्जैन्या महाकालम ओमकारं ममलेश्वरं परल्यां वैद्यनाथं च डाकिन्यां भीमाशंकर सेतुबंदे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेशं त्र्यंबकं गौतमी तटे हिमालय तु केदारं घृष्मेशं च शिवालये एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठे नर सप्तजन्मकृतं पापं स्मरणेन विनश्यति. नमः पार्वती पतये. सोमेश्वर भगवान हर हर महादेव.
जय.
म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाचा श्लोक म्हणत म्हणत पाणी समर्पित करावं. श्लोक येत नसेल तर 12 ज्योतिर्लिंगाच्या नावाचा उच्चार करावा. सोमनाथ, ओंकारेश्वर, रामेश्वर, वैद्यनाथ, जे काही 12 ज्योतिर्लिंग त्या नावाचा उच्चार करावा. तेही येत नाहीत, लक्षातच राहत नाहीत. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं. हीही येत नाही महाराज आपल्याला. मग काय करावं? बोले बाबा दया करना, मैं तेरे भरोसे हूँ. म्हणा टाळी टाळी. ओ शंभो बाबा दया करना, मैं तेरे भरोसे हूँ. मना
ओ शंभो बाबा दया करना, मैं तेरे भरोसे रहूं.
ना घर के भरोसे हूँ, ना परिवार के भरोसे हूँ,
मैं भरोसे रहूं. जय हो.
ओ भोले बाबा दया करना, मैं तेरे भरोसे हूँ.
शंभू बाबा दया
टाळी वाजवा बाबा.
मैं तेरे भरोसे रहूं. शंभू बाबा दया करना, मैं तेरे भरोसे रहूं.
टाळी वाजवा, भजन करा. जय हो. शंकर के भरोसे हूँ, ना परिवार के भरोसे हूँ. ओ भोले बाबा
दया करना, मैं तेरे भरोसे रहूं. शंभू बाबा दया करना, मैं तेरे भरोसे रहूं. शंभू बाबा दया करना, मैं तेरे भरोसे रहूं. शंभू बाबा दया करना, मैं तेरे भरोसे रहूं. शंभू बाबा दया करना, मैं तेरे भरोसे रहूं.
शाबास.
जय हो.